नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी ज्ञानेश्वर दौड, पीक पाणी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचं स्वागत. शेतकरी बांधवांनो, आज आपण आपल्या मक्का पिकामध्ये कोणत्या प्रकारची फवारणी आपल्याला करायची आहे जेणेकरून आपल्या मक्का पिकामध्ये लष्करी अळींचा जो काही वाढलेला प्रादुर्भाव आहे, त्यानंतर आपलं पीक हे त्या ठिकाणी बऱ्याच प्रमाणामध्ये पिवळं पडलेलं आहे किंवा त्या ठिकाणी जांभळट कलरची पानं त्या ठिकाणी आपल्या मक्काची झालेली आहेत किंवा मग त्या ठिकाणी पूर्णतः या लष्करी अळीने त्या ठिकाणी आपलं मका पूर्णतः जे काही झाड आहे ते पूर्णतः पोखरून घेतलेले आहेत. तर अशा अवस्थेमध्ये शेतकरी बांधवांनो, जर आपण वेळेच जर त्या ठिकाणी फवारणी जर नाही घेतली तर संपूर्ण प्लॉट आपला अशा प्रकारचा होऊ शकतो आणि त्याचा परिणाम असा होईल की आपला उत्पादनामध्ये प्रचंड घट आपल्याला पाहायला मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, त्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी सखोल चर्चा करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओला कुठेही स्किप नका करू. आणि अजूनही तुम्ही जर आपलं पीक पाणी हे युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल मित्रांनो तर नक्की करून ठेवा आणि हा व्हिडिओ इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत निश्चितपणे शेअर करा. शेतकरी मित्रांनो, आपल्या मका पिकामध्ये जी काही लष्करी अळी आहेत तर ते या स्टेजला येतच असते, त्याबद्दल शंका नाही. परंतु जे काही मका पीक आहे त्या मक्कामध्ये पिवळेपणा असेल, म्हणजे जांभळट कलरचे जे काही पानं असेल तर हे कशामुळे होतं, तर हे कशामुळे होतं, तर याचं उत्तर असं आहे की बरेचसे शेतकरी मक्का लागवड करत असताना झिंक सल्फेटचा वापर करत नाही, त्याच्यामुळे त्यांचं मक्का पीक हे पिवळं पडणं असेल, जांभळट कलरचे पानं होणं असेल, तर अशा प्रकारच्या समस्या त्यांच्या मक्का पिकामध्ये आपल्याला पाहायला मिळत असतात. परंतु बरेचसे शेतकरी म्हणतील की आम्ही त्या ठिकाणी झिंक झिंक सल्फेट टाकलेले तरी देखील मात्र आमची मक्का पिवळी झालेली आहेत किंवा त्या ठिकाणी जांभळट कलरचे पानं झालेले आहेत. तर अशा प्रकारच्या शंका शेतकरी बांधवांच्या मनामध्ये निश्चितपणे आल्या असतील किंवा येणारच आहे. मग हे कशामुळे होतंय, तर एक गोष्ट मात्र लक्षात घेण्याजोगती आहे की शेतकरी बांधवांनो, आज रोजी या कंडिशनमध्ये ढगाळ वातावरण जवळपास चार पाच दिवसांनी आहेत आणि ढगाळ वातावरण तर आहेच, परंतु आपल्या मक्का जे काही शेत आहे या शेतामध्ये पूर्णतः ओलावा आहे ओलावा आहेत, त्यामुळे आपलं जे काही मक्का पीक आहे ते जे काही खतं आपण टाकले ते अपटेक करत नाहीये. प्रकाश संश्लेषण ही जी काही क्रिया आहे तर ती क्रिया पूर्णतः मंदावलेली आहे. तर मग त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी त्या ठिकाणी घडतायत. शेतकरी पिवळं पडणं असेल किंवा जांभळं होणं असेल, तर यासाठी आपल्याला फवारणी कोणती करायची आहे जेणेकरून हे जे काही प्लॉट आमचा अशा प्रकारचा झालेला आहे तर तो पूर्णतः डेव्हलप होईल आणि आमची मक्का ही काळी त्या ठिकाणी काळी भोर त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहणार नाही, म्हणजे हिरवीगार त्या ठिकाणी होणारच आहे. तर शेतकरी बांधवांनो, यामध्ये जी काही लष्करी अळी आहेत तर या लष्करी अळींचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी पूर्णतः एक ते दोनच दिवसामध्ये पूर्णतः ही लष्करी अळी नष्ट करण्यासाठी आपल्याला दोन कीटकनाशकांचा वापर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. यामध्ये शेतकरी बांधवांनो, पहिलं जे काही अळीनाशक आहे यामध्ये आपल्याला बॅराझेड या अळीनाशकाचा वापर करायचा आहे. याचं जे काही प्रमाण आहे हे जवळपास वीस लिटरसाठी तीस एम एल घेऊन आपल्याला याची फवारणी करणं अत्यंत गरजेचे आहे. सोबतच दुसरं जे काही अळीनाशक आपल्याला याच्यासोबत कॉम्बिनेशन करायचं आहे ते म्हणजे सुपर प्रोपेक्स, म्हणजे जे काही नागार्जुनचं येतं तर ते सुपर प्रोपेक्स म्हणजे प्रोफेनाफॉस आणि सायपरमेथ्रिन अशा प्रकारचे जे दोन घटक आपल्याला त्यामध्ये पाहायला मिळत असतात, तर ते आणून आपल्याला हे दोन्हीही कीटकनाशक आणून त्याची फवारणी आपल्याला या मका पिकामध्ये करायची आहे. शेतकरी बांधवांनो, सुपर प्रोफेक्स याचं जे काही प्रमाण आहे ते वीस लिटरसाठी साधारणतः पस्तीस एम एल पर्यंत तुम्ही वापरू शकता. ज्यावेळेस आपण हे दोन अळीनाशक एकत्र करून आपल्या मका पिकामध्ये याची फवारणी करू शेतकरी बांधवांनो, त्यावेळेस निश्चितपणे तुम्हाला सांगतो की दहावा तेरावा तेराव्या दिवशी आणि दहाव्या दिवशीच राहील, परंतु या अळ्यांचा दहावा हा दुसऱ्याच दिवशी त्या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, या दोन संयुक्त कीटकनाशक आणून तुम्हाला याची फवारणी करणं अत्यंत गरजेचे आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, हे जे काही दोन कीटकनाशक आहे हे दोन कीटकनाशक आणून तुम्हाला तुमच्या मका पिकामध्ये याची फवारणी करणं गरजेचे आहे. आता यासोबतच जे काही मका पिवळं पडलेलं आहे किंवा जांभळट कलरचे पानं झालेले, यासाठी आपल्याला जे काही चिलेटेड झिंक आहे याची फवारणी आपल्याला करणं गरजेचे आहे. सूक्ष्म अन्नद्रव्ये ज्यामध्ये असेल तर पावडर फॉर्ममध्ये कोणतंही आणून तुम्हाला त्या ठिकाणी मग सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक असलं पाहिजे, फेरस असलं पाहिजे, अजून जे काही घटक त्या ठिकाणी मिळतात तर ते असले पाहिजे, परंतु झिंक आपल्याला आपल्या मका पिकामध्ये फवारणं गरजेचं आहे. मग याचं जे काही प्रमाण आहे शेतकरी बांधवांनो ते वीस लिटर पंपासाठी पंचवीस ग्रॅम पर्यंत तुम्ही याची फवारणी करू शकता. जर तुम्ही याची फवारणी जर केली तर तुमच्या मका पिकामध्ये जे काही पिवळेपणा आलेला आहे किंवा जांभळं कलरची तुमची मका झालेली आहेत तर ते पूर्णतः त्या नष्ट होणार आहेत आणि तुमची मका ही पूर्णतः हिरवीगार दिसणार आहे. संपूर्ण प्लॉटच तुमचा चांगल्या प्रकारचा होणार आहे. यासोबत तुम्ही विद्राव्य खताचा वापर करू शकता. एकोणीस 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 हे विद्राव्य खत तुम्ही तुमच्या फवारणीमध्ये वापरू शकता. याचं जे काही प्रमाण आहे तर ते प्रमाण साधारणतः शंभर ग्रॅम वीस लिटरच्या पंपासाठी असणार आहे. ज्यावेळेस तुम्ही अशा प्रकारची फवारणी करणार आहे शेतकरी बांधवांनो तुमच्या शेतामध्ये, निश्चितपणे तुम्हाला सांगतो अगदी दोनच दिवसामध्ये तुमची मका पूर्णतः त्या ठिकाणी डेव्हलप होणार आहे. त्यामुळे अशा प्रकारची फवारणी निश्चितपणे तुम्ही सुद्धा तुमच्या शेतामध्ये करून घ्या. शेतकरी बांधवांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? माहिती जर आवडली असेल तर आपल्या पीक पाणी युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतर गरजवंत शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ जरूर शेअर करा. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.